व्हय, पार पार काय नाही करत्याल, वरून आई बाप बेदम मारत्याल त्या वेगळंच. चला परत शाळेत जाऊ. नाहीतर काय, हनम्याचा बाप सरपंच हाय, त्याला कोण काय बी बोलणार नाही. मधली सुट्टी कवाच संपून गेली. मधली सुट्टी, मला भूक लागली. गाढवा, तुला येऊ नको म्हणून सांगितलं तरी आला पाठी पाठी. आता बस बोंबलत.
अरे इथे कुठं काय बी दिसत नाही, ना करवंद, ना कैऱ्या, ना केळी, ना पेरू. तुला काय खायला देऊ?
गप्प बस, म्या नाही गप्प बसणार. म्या चाललो. कुठं चालला बोंबलत? घरला. रस्ता गावात का? तू मसनी काय करायचंय?
तुला ठाव आहे का या जंगलात चेटकिनीचा वावर हाय?
गप्प बस. गोरड गुरुजी म्हणत्यात जगात भूत चेटकीण काय बी नसतंय.
असत बाबा असत.
नसतं बाबा नसतं. गावची माणसं बोलत्या ते खोटं का? फक्त तुझ्या पाण्यात दिसली हाडं, तोच थोडा बोंबा मारतोय, बाकी समजा गप्प आहे. ई, ती बघा माग. भांडी? ही कसली भांडी? बापरे, एवढी भांडी कोणी आणली? नक्कीच इथं कोणाचं तरी वावर हाय.
ती चेटकीनच काहीतरी जादू टोणा करत असणार.
या भांड्यात कसली जादू?
मला असं वाटतंय आपल्या गावाला जीवे मारण्याचा बेत दिसतो तिचा.
चकुलीला फोन सांग लाईव्ह मध्ये.
पण तिथं कुठं दिसत नाही. कशी रे दिसते ती धोंड्या? मला काय माहित, मी थोडीच बघितली आहे. तुझ्या बाळानं तर बघितलंय ना तिला.
युट्यूब युट्यूब चॅनलला लाईव्ह आहे.
मग जाऊन पाहायचं. मला ठाव हाय, हडळीवाणी दिसते ती, मोठी मोठी नख, नाक वाकड, दिसाया येडीबाई, मोठाल डोळ, झिपरे केस, लांब दात, सुळ्यावानी. मला आईची याद येतीया, जोराची लागली या. कुठं लागलं तुला? बघू बघू. अगं त्याच्या पायाकडे काय बघतेस गौरे? चड्डी काढून बसव त्याला तिकडं. ई मुत्रा कुठला? का ग तुला नाही का घाबरल्यावर गौऱ्या भोवऱ्या. ए भित्र्या, मला भित्र्या नाही बोलायचं. ए मुत्र्या, मला मुत्र्या पण नाही बोलायचं. ए भित्र्या मुत्र्या, मला दोन्ही पण नाही बोलायचं. ए भित्र्या भित्र्या, ए गौऱ्या भोवऱ्या, ए भित्र्या मुत्र्या, ए गौऱ्या भोवऱ्या, ए भित्र्या मुत्र्या, ए गौऱ्या भोवऱ्या.
अरे का बसा, इथे चेटकीण बघा भांडाया. पळा, कुणीतरी येतंय.
कोण आलंय माझ्या जगात? अगो बाई, ढगो बाई. बरोबर ओळखलं, चेटकीनच आहे मी. पण मी काही साधी सुधी चेटकीन नाही. माझं नाव आहे उई उई चेटकीन. तुझ्या मेला बेडूक बनवीन तुझं बेडूक. मेला, आता वाजवलंस ना तर बघच. अरे तुला मेला, अरे वेड्या माणसा, इथे प्रसंग काय आणि वाजवतोयस काय? चुप, बंद कर. मेला, तुझं ना आता जुरळ बनवीन जुरळ. मेला. अरे ही बघ, गावातली मुलं त्रास द्यायला आलेत मला पुन्हा. थांब, त्यांच्याकडे बघतेच मी आता.
काढून टाकणार.
ए खबरदार लावाल तर ठेवा खाली, त्यात माझा जीव आहे.
ए पोरांनो, भांडी घेऊन पळा रे.
ए थांबा थांबा, ए कुठे पळताय? आता तुम्हाला बघतेच मी. ए कुठे पळताय, कुठे पळताय? तू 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 काय? थांबा, तुम्हाला बघतेच मी. अ? अ? ए ए द्या द्या माझी भांडी, द्या माझी भांडी. ए ए माझी भांडी द्या. ए ए ए ए द्या, ए द्या, द्या, ए द्या, अरे देवा, माझी सर्व जीव भांडी घेऊन गेले, माझी सर्व मेहनत वाया गेली रे. अरे देवा, माझी जीव भांडी घेऊन गेलेत ना, ठीक आहे, त्यांना माहित नाही. अरे मी काय साधी सुधी चेटकी नाही, माझं नावच आहे उई उई चेटकी. कुठे पण वाजवतो. अरे गाढवा, इथे वेळ काय, प्रसंग काय, आणि वाजवतोस काय मेल्या? थांब, तुझा गाढवच बनवतो. डुक्कर मेला. आता ह्या मुलांचं काही खरं नाही. माझी जीव भांडी पळवले, त्यात माझा जीव आहे. थांबा थांबा, आता मंत्र म्हणून त्या सर्व मुलांना इथे बोलवते आणि त्यांना मारून टाकते. <laughs> अगो बाई, ढगो बाई. हम्म, मंत्र म्हणते उई उई चेटकिनीचा मंत्र, उई उई चेटकिनीचा मंत्र. ऐक सर्वांनी, मसूरचा चहा चहाचा भात, मसूरचा चहा चहाचा भात, भाताची डाळ डाळीचा शिरा, भाताची डाळ डाळीचा शिरा, शिऱ्याचा ठेचा आणि जीवभांडी पळवणाऱ्या मुलांना ठेचा, जीवभांडी पळवणाऱ्या मुलांना ठेचा, जीवभांडी पळवणाऱ्या मुलांना ठेचा. <laughs> अगो बाई, ढगो बाई.
हे मुलांनो, हळूहळू या, हळूहळू. हा, मुलं कुठे गेली?
ए मुलांनो, अरे तिकडे काय करताय? इकडे या. I, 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 अरे अरे I, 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 अरे कंबरड मोडलं रे माझं, कंबरड मोडलं. अरे गाढवा संजय, तुला बघून नाही का चालतंय? I, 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 रे. बरं मला सांगा, तुम्ही इथेच आला होतात ना?
होय गुरुजी, आम्ही इथेच आलो होतो.
पण इथे तर आपली मुले कोणीच दिसत नाही.
बहुतेक चेटकिणीने त्यांना पकडून ठेवले असणार, त्यांच्यावर जादूटोणा केला असणार. माझी आई सांगत होती जंगलच्या साहेबांना पण तिने मारून टाकलं. हे जंगल लय खतरनाक आहे.
एवढं समजतं ना, मग इथे यायची काय गरज होती का?
आम्हाला वाटलं चेटकीण बघायला मिळेल. माझं तर स्वप्न आहे चेटकीण बघायचं. मग चेटकिणीचा आवाज आल्यावर पळून का गेला? आणि तूच पळालास भित्रा भागुबाई सारखा.
अरे गप्पा बसा. दीपिका पादुकोण, कॅटरीना कैफ यांना बघायचं स्वप्न बाळगायचं सोडून चेटकीण बघायचं स्वप्न कसं बाळगताय? बरं आता कोणीही घाबरू नका. हा हं, हं. चला आता आपण मुलांना शोधूया.
गुरुजी, मला असं वाटतंय की मोठी पोरं तिकडून मागच्या जंगलात गेली असणार. गुरुजी, चेटकीण कशी दिसते?
मी नाही पाहिली, पण छान दिसत असणार.
छान दिसते? मग चेटकीण माझ्या आईसारखी दिसत असणार, कारण माझी आई पण छान दिसते. ए गप्प बस, माझीच आई छान दिसते. नाही, माझी आई छान दिसते. माझी, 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 माझी.
अरे गप्पा बसा. चेटकिणीचं नाक मोठं असतं, नख मोठी असतात, केस मोठे असतात, ते विद्रूप दिसते, विचित्र दिसते. मी तुमची मस्करी केली की ती छान दिसते.
असं होय? म्हणजे आमच्या आईसारखी नाही दिसत.
आता गप्पा बसा. चला आपण मागच्या जंगलात जाऊया आणि मुलांना शोधूया.
बापरे, चेटकीण आली, पळा पळा, चेटकीण आली, पळा पळा.
गाढवा संजय, तू कुठे चालला पळून? हा? ती चेटकीण म्हणजे काय प्राणी संग्रहालयातलं माकड वाटलं का? हा? तिकीट काढून बघायला दहा दहा रुपये तिकीट, दहा दहा रुपये तिकीट.
गुरुजी, इथे जंगलात तिकीट नाही, फुकाट फुकाट.
गपसतो का मुकाट? कधी हवी एक चमट. आता तो सरपंच येईल आणि माझं मुंडक काढून झाडाला लटकवेल, शाळेतून पोरं गायब झाली म्हणून.
गुरुजी, तुमचं मुंडकं झाडावर लटकवल्यावर तुम्ही रात्री झोपताना उशीवर काय ठेवाल?
तुझा मुंडक. गपसतो का आता? अरे बापरे, सरपंच आणि गावकरी इकडे येतात की काय? आता काय माझं खरं नाही. देवा, काय करू आता? वाचव मला.
काय झालं गुरुजी, सापडलीत का बरं? काय खबर बात?
खबर खोदा माझी खबर.
म्हणजे
या संजयला विचारा काय ते.
काय रे संजय, काय झालं?
पोरं शाळेतून पळून इथं जंगलात आली.
इथं जंगलात आली कशाला?
चेटकीण बघायला.
मग तू का थांबलास?
मला जंगलातून खाऊ आणून देतो बोलली म्हणून.
गुरुजी कुठं होता तेव्हा?
मसनात.
ओ गुरुजी, नीट बोला.
अहो खरं सांगतोय, शाळेचे ट्रस्टी ऑफ झाले, तुम्ही इथे नव्हता. कोणीतरी जबाबदारी घ्यायला हवी की नको? पोचवणार कोण त्यांना?
ते समजा ठीक आहे, पण या गडबडीत पोरं गेली ना पळून तर घनदाट जंगलात.
अहो त्यांना सवयच आहे शाळेतून पळून जायची. अभ्यास नाही झाला पळून जा, शुद्ध लेखन नाही झालं पळून जा, गुरुजींना पळून जा. गप्प कशाच्या? हा माझी मस्करी करतोय नालायका.
ओ गुरुजी, आता काय करायचं ते बोला. कुठं शोधायचं त्या पोरांना?
गुरुजीला सांगायचं सगळ्या गोष्टीला तो जबाबदार हाय.
चूक त्यांचीच हाय, चार पोरं सांभाळता येत नाही त्यांना.
नाही तर काय गुरुजी म्हणायचं का घुबड म्हणायचं यांसनी?
म्हणा म्हणा घुबड म्हणा, गाढव म्हणा, नाहीतर हाना मारा मारा मला मारा, या या. अहो पण या सगळ्या गोष्टीला सरपंचाचा मुलगा हरण्या जबाबदार आहे.
खबरदार, माझ्या हन्म्याला कोणी जबाबदार धरलं तर. हा
आओ तुमचा नाही, माझा हन्म्या हाय.
अय गबसतीस का? हन्म्या माझा आहे.
अहो गप्प बसा, हन्म्या माझा हाय.
नाही, हन्म्या माझा हाय.
माझा हाय. आता गप्प बसा, नंतर भांडा. ए बायानो आवाज खाली, म्या सरपंचाची बायको हाय.
म्या सरपंचाचा नवरा हाय.
आ?
आपला सरपंच हाय.
हा, आम्हाला काय बी बोलायचं नाही. माझा हनम्या लय गुणाचा हाय. त्या काय लय गुण उधळला तुमच्या हनम्यानं. समधी पोरं सनकडत गावल्यात तुमच्या हनम्यामुळं.
सरपंचाचा पोर असला म्हणून काय झालं, चांगलं हाणलंच पाहिजे. वय वय, चांगलं हाणलंच पाहिजे.
वय वय, चांगलं हाणलंच पाहिजे. आता ग बया, माझ्या हनम्याला हात तर लावून बघा कसे एकेकीच तंगड मोडते ते बघा. या बाया, माझं तंगड मोडणार हाय वय? हात तर लावून दाखव, तुझंच तंगड मोडीन मी. आली मोठी सरपंचाची बायको.
हा मग आम्ही धावतोच आमचा हिंगा. वय वय, धावतोच आमचा हिंगा.
वय वय
अगं ए बायानो, गप बसा, नंतर भांडा. आधी पोरं कुठं गेली ते बघा.
वय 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 वय.
वय वय वय.
माझी ग सुभद्रा कुठं असल? सुभद्रे ग सुभद्रे,
माझी ग लक्ष्मी, लक्ष्मी.
माझी ग गौरी, गौरी.
माझा र अन्या,
माझी र पोर म्हणजे माझ्या शाळेतली पोरं.
उठा उठा म्हणते ना, हे म्या बोलणार, माझं वाक्य आहे. हम्या र, हम्या. ओ बाजूला व्हा तुम्ही.
अगं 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 अगं
मास्तर, माझ्या सुभद्रेला काही झालं ना तर तुमचं तंगडच मोडीन. ओ बाजूला व्हा.
I I I I I I I
O बाजूला व्हा तुम्ही.
अरे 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 अरे
मास्तर, माझ्या लक्ष्मीला काय झालं ना तर तुमचा गळाच दाबीन. ओ बाजूला व्हा तुम्ही.
अरे मला कशाला ढकलताय?
तुम्ही व्हा तिकडं.
अरे सरपंचाला ढकलताय का?
मास्तर, माझ्या गौरीला नाही झालं ना तर तुमचा कानच पिळीन, असा पिळीन.
हा? I I I I I I I.
बाजूला व्हा.
अरे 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 काय करताय?
I I I I, अरे पिळा पिळा माझा कान पिळा. अरे माझा कान पिळायला मी काय तुमचा मिळा लागतो की काय? अरे चला ते पोरं शोधूया चला. हा, मग आपण एकमेकांचे कान पिळूया.
पण मास्तर, मागच्या जंगलात ती फडळ आहे ना.
मग काय झालं? पोरं नको तुम्हाला तुमची?
वय, वय, पाहिजे पाहिजे.
मग चला तर पुढे, चला सगळ्या पुढे, मी येतो मागून दोन तासाने.
हो गुरुजी, अजिबात नाही, तुम्ही पुढं आम्ही माग.
असं कसं, असं कसं? पोरं कोणाची?
तुमची.
हो.
म्हणजे तुमच्या शाळेतली.
अहो असं म्हणा ना, माझं तर अजून लग्न पण नाही झालं.
आता चला पुढं.
गुरुजी, हे कोणाचे पाय?
पाय पाय कुठे पाय कुठे पाय? हा, हा, हा. अरे हे तर माझेच पाय आहेत. अरे चुप गाढवा संजय. हा, चला चला पुढे चला, मुलांना शोधा चला.
अरे माझ्या शेंबड्या, बाई ग, माझं पोरग गेलं कुठं? ये बाबड्या, ये शेंबड्या, अरे कुठं आहेस तू? कुठं शोधू मी तुला रे? कुठं शोधू म्या?
गप्प बस. ती चेटकीण आहे ना, चेटकीण मारून टाकेल आपल्याला.
असू द्या, मी आता चेटकिनीला घाबरत नाही.
हो?
हा, म्याच तिला मारून टाकल.
असं?
हा, तिच्या डोसक्यात कोयताच घालल.
असं?
तिचं नाकच कापल.
असं?
तिला उभी चिरून काढल.
असं?
हा.
ती बघ मागे चेटकीण.
कुठं आहे? हा हा, अरे पळा पळा ना, पळा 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 लवकर, पळा लवकर. अरे चेटकी नाही, पळा लवकर. आ!
अगं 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 ग, कोणी चेटकीण नाही. आता कशी घाबरली? हा?
मग तुम्ही म्हणाला नव चेटकीण आली म्हणून.
मी मस्करी केली.
हा, अशी कशी मस्करी करीता? आधी माझ्या शेवड्याला शोधून आणा.
आता गप्प बस आणि आमच्या सोबत चल.
तुम्ही मोर व्हा, तुम्ही मोर व्हा.
नाही नाही, मी नाही मोर, तुम्ही मोरवा. तुम्ही चेटकिनीला घाबरत नाही ना, तुम्ही मोरवा.
हा, नाही नाही नाही, म्या काय म्हणते, आम्ही तुमच्या मागणं येतो, तुम्ही मोर व्हा, म्हणजे मागच्या मागं आम्हाला पळून जायला बरं.
हा नाही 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 नाही, तुम्ही मोरवा, मी तुमच्या मागून येतो.
तुम्ही मोर व्हा.
मागून जर चेटकीण आली ना तर मी तिला पकडून ठेवेन.
असं म्हणता मग आम्ही मोर होतो, तुम्ही माग राहावा, म्हणजे चेटकीण आली तर तुम्हाला खाऊन टाकल.
हा हा हा.
चला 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 चला.
नको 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 नको.
नाही नाही मोरवा, नाही नाही चला मोर, नाही नाही चला. आधी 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 चला, आधी तुम्ही आधी तुम्ही आधी तुम्ही.
अरे नको ना, नको ना.
हा आता कसं रडत आहे. चला चला, हा चला चला चला, लवकर लवकर लवकर.
अरे ठीक आहे, चला चला आता चला. हळू आवाज करू नका.
म्या कुठं आवाज करीते?
किती आवाज करताय?
म्या हळू बोलते, म्या हळू बोलते.
हळू बोला. हा, एवढा हळू ठेवा आवाज.
एवढा कसा हळू
हळू हा, एवढा हळू ठेवा आवाज.
हळू बोलते. चला पुढं मोर आले चटकी.
हा, हळू हळू चला. अरे कशाला घाबरवताय?
नाही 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 नाही, माझा शेमडा, माझा शेमडा कुठे आहे ग?
आता रडू नका का बाबा.
माझा शेमडा ग, तो कधी येणार ग माझा शेमडा?
अरे आवाज कमी करा ना. अरे आवाज कमी करा, रडू नका, रडू नका, रडू नका.
नाही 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 नाही, हळू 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 चला, हळू हळू हळू.
आवाज हळू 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 चला, हळू चला, हळू चला. हा, अरे कशाला माझा जीव काढायला एक दिवस.
नाही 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 नाही, आता तुम्ही हळू म्हणालात ना, आपण असं करूया, तुम्ही हळू म्हणा, मी हळू हळू तेच म्हणता.
हा, हळू, हा, हा, हळू हळू चला.
हा नाही, चला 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 चला.
हा, हळू हळू हळू.
हा
अरे मुलांनो हळू हळू चाला, मुलांनो हळू हळू चाला.
पोरांनो हळू हळू चाला,
मी बोलतोय ना, तुम्ही कशाला बोलताय?
तुम्हाला भिजायला नको का द्यायला?
वाटतं मुलांना वाचवायला. अरे.